शिवशंभो सर्वांना. आपण सासरी कितीही सुखी किंवा आनंदी असलो तरी आपल्याला सणासुदीला माहेरची आठवण येतेच. आईची कामाची धावपळ आणि आपली साडी नेसायची आणि नटापटा करायची धावपळ. खरंच ते दिवस किती भारी होते ना. त्यातल्या त्यात संक्रांतीची एक वेगळीच मजा असायची. माझ्या माहेरी ही प्रथा आहे की प्रत्येक घरातील सुवासिनीला जाऊन हळदी कुंकू लावून यायचे. मी, माझ्या बहिणी, माझ्या मैत्रिणी आम्ही सर्वजण प्रत्येक घरात जाऊन हळदी कुंकू लावून यायचो. एकीकडे आजी भाकरी करायची आणि आम्ही छान असं ताट सजवून पाच घरी ते वाटून यायचो. संक्रांती दिवशी आयता मिळालेला तो पोळ्यांचा स्वयंपाक, त्यामुळे आम्ही मनसोक्त आणि पोट भरून जेवण करायचो. त्यानंतर बारा वाजताच आम्ही साडी नेसायच्या तयारीला लागायचो. छान साडी नेसायची, नटापटा करायचा. पण आपली आई मात्र कामातच गुंतलेली असायची. आताही सण आहे तोच आहे, पण घरच्यांचा विचार आणि कामाची जबाबदारी यामुळे स्वतःकडे लक्ष देणं होतच नाही. म्हणूनच म्हणते, गेले ते दिवस, राहिल्या फक्त आठवणी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बाय.